आज आपण एक अशा मंदिरात जाणार आहोत जिथे दर्शनाला जाण्यासाठी तुम्हाला 5 फूट पाण्यातून 100 ते 150 मीटर जावे लागते. कोणतं आहे हे मंदिर आणि कुठं आहे, चला सांगतो. तर जय श्रीराम भावांनो, मी सागर लातूरून बिदरला घेऊन आलो होतो आपल्या भावांना. ऑटोवाल्याला ऍडजस्ट करतो म्हणून एकाच ऑटोमध्ये 9 जण बसून आम्ही निघालो होतो बिदरच्या नरसिंहा मंदिराकडे. हो हो, 9 जण नाही तर ऑटोवाल्याला धरून 10 जण. महात्मा बसवेश्वर महाराज की जय म्हणून दिल खुलास पण गच्चम गच्च ऑटो, पण मनातून सगळे खुश असताना या 10 मिनिटाच्या ऑटोच्या प्रवासामधून आपण पोहोचलो होतो नरसिंहाच्या मंदिराजवळ. मंदिराच्या पुढे असलेल्या विहिरीमध्ये मासे तर होते, पण लोकांनी फुलं आणि कचरा टाकून सगळं घाण केले होते. मग घेतला तिकीट काउंटरवरून एंट्रीचं तिकीट आणि या तिकिटामध्ये टाइम आणि तारखेशिवाय काही बी कळना झालं. मग लगेच कपडे वगैरे बदलून निघाला देवाच्या दर्शनासाठी.
नरसिंहा भगवान की.
मग इथं बाहेर असलेल्या गणपती बाप्पाचं घेतलं दर्शन आणि निघाला नरसिंह भगवानाच्या दर्शनासाठी. भरपूर जण पाण्यात एवढं हळू उतरत होते की मागून बघणाऱ्याला वाटालतं की गर्दी किती जास्त आहे की. पहिल्यांदा पाण्यात उतरल्या उतरल्यास थोडं पाय टेकत नाही आणि त्यामुळेच फक्त नवीन माणूस थोडं घाबरतो. त्यानंतर एकदम निवांतपणे तुम्ही देवापर्यंत जाऊ शकता. 130 मीटर 5 फूट पाण्यातून चालून आपण घेतलं देवाचं दर्शन. मग बाहेरून गोमुखातून निघालेल्या पाण्याने केली आंघोळ आणि निघाला गुरुद्वारा आणि 598 वर्षाखालचा किल्ला बघण्यासाठी.